भूमी पॉवरचा वापर किंवा ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्टचा वापर तुम्ही 3 वर्षापासून करताय.
हो.
कोणत्या कोणत्या पिकाला करते?
सोयाबीन, हरभरा, तूर, सगळ्याच पिकांना.
सगळ्याच पिकाला. अच्छा, बरं.
ऊस.
मग आता रासायनिकमध्ये ह्याच्यामध्ये फरक काय वाटला सर तुम्हाला?
फरक भरपूर आहे ना.
बरं. उसाला तर तुमचं गेल्या वर्षी आवरेज किती आलं?
70 टन आलं.
1 एकरमध्ये 70 टन आवरेज आलेलं आहे.
हो हो.
2 लाईनमधलं अंतर आपला 4 फूट आहे आणि 2 डोळ्यातलं अंतर साधारण का अर्धा फूट समजा, अर्धा फूट आहे, है ना.
4 फूट. अर्धा फूट समजा. हो
आणि एक डोळा लावले सरांनी.
हो.
या प्लॉटला आज 19 दिवस झाले, तर आज 9 नोव्हेंबर 2024 आहे, है ना. तर 19 दिवसामध्ये ऑलरेडी इथं ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेलं रान आहे.
हो.
आता प्रोम टाकले इथं, है ना.
प्रोम टाकले.
तर उगवण एकदम छान झाले सर.
हो.
सर्वात पहिला जो टप्पा असतो उगवणीचा, आणि त्या उगवणीच्या टप्प्यामध्ये साधारण आपण 5 ते 6 टनामध्ये लॉस होत असतो आणि तो लॉस होणार नाही याची गॅरंटी या प्लॉटला बघितल्यानंतर होते. कारण उगवण हे जर तूट पडली तर 3 वर्षासाठी तूट पडते, एका दिवसासाठी नाही पडत. कारण या ठिकाणी 3 वर्षे पीक राहते हे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी उगवण कशी चांगली होईल ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर ही व्हरायटी कोणती आहे सर आपली? सर
92005.
92005 आहे. ठीक आहे सर. बरं, तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
समाधानी. हो.
बरं, आज जे आलं आम्ही या ठिकाणी आमचे परभणीचे डीलर आपले महाराज आहेत, नवरे महाराज. तर सरांचं आमचं 4 दिवसापूर्वी फोनवर बोलणं झालं आणि सरचं मत आहे की बाबा तुमचे प्रोडक्ट चांगले आहेत पण सर्व्हिस देणारे <laughs> तर आता तुम्हाला इथून पुढे सर्व्हिस मिळेल सर आमच्याकडून.
सर्व्हिस मिळत नाही. बरं, चालेल, चांगलं.
हां, धन्यवाद.